इकडे
पप्पा गेला.
आली.
हा, एक काम कर.
कसं?
बाई छान दिसायला लागली आहे.
लागा लागा, काय पाय आहे लागा.
आणि मागापासून ही तर नाही, पण ही माझ्याकडे लय बघती.
ती बुटकी?
हा, योगी आहे का?
अ, बाबा, ती
ती लाल साडीची तर लय बघती माझ्याकडे.
हा?
आता काय सांगायचं?
तू हिला खंडोबाला नेऊन आणली, ती पण तुझ्याकडे बघाली.
हा, आता काय सांगायचं का?
कसं काय करावं?
तुषा.
हो.
एक काम कर.
कसं?
ह्या बहुतेक दोघी तिघी बहिणी आहेत त्या.
हा?
लय चांगली आहे त्या.
बर.
त्यांना माझं वजन वाढवून सांग.
तुझं वजन?
लय मोठा माणूस आहे मला.
लय मोठा माणूस.
आता ता, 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 ता.
हा.
काय सांगायचं म्हणाव बाईला?
काय सांगायचं?
20-25 रेल्वे घरात लावून यायच्या म्हणाव.
खेळण्याचा व्यापार बंद केल्यापासून.
अरे, मोठीपणा सांग बाईला.
लागा, घरात रेल्वे लावते ते बरे.
बाईला सांगायला काय गेलं?
हा, म्हणजे दाटूक मोठं.
आणि बाईला म्हणायचं, बाय.
बाय.
ही माणूस घरात जर बाहेर पडला, हागाय जायला, तर हेलिकॉप्टर घेऊन जातोय म्हणाव.
घरात जर बाहेर पडला, म्हणजे संडाससाठी, आणि पंखावर बसतोय आणि सगळ्या गावावर हाकते, घरा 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 घरा.
काय कसं नाही अरे, काय बोलावं लागा. बाईला वजन वाढवून सांग.
म्हणजे तुझा मोठीपणा.
बाईला बोल, बाईला बोल.
तू मध्ये काय बोलायचं नाही, माझी मी बाईला बोलतो.
काय बोलत नाही.
भविष्यवाणी.
आता कसं बोला?
भविष्य.
हा, बाईला नमस्कार कर.
ए, भविष्य.
तुषा.
हो.
तेवढं माझं.
हो, तुझा सांगतो.
तुषा.
हो.
तेवढं माझं माझं.
अरे, मोठेपणा सांगतोय.
हॅलो. हो.
तुझा सांगतोय मोठेपणा, गबस.
ते निळवणी झाले.
भविष्य.
सुशा.
हो.
तसं काय करणार तुझ्या रे?
त्याला थंडी नाही येड्यावानी वाटाली हो.
उठा.
बाय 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 बाय, काय करायला लागलाय? खरं मारू नका बाय हा. एक तर मागा डोळ्याला लागले. बाय, ओ बाय, ओय.
तेवढं माझं.
ए, तुझा सांगतोय.
नाही नाही तर तू काय करशील माहिती आहे का?
हो.
माझं इसरशील, तुझं साबण बसशील.
नाही नाही, सांगतो हा बाय. हो. तुला सांगतो सांगतो सांगतो, तू गप रे.
हा, सांग.
आणि बाय आहे गलीच्या काय माग टेपची बट नाही ती बरे का गुरावर ठुलता होय रे बाईला. मी बाय नुसतं बाय म्हणतो की मागं जाऊ.
ए, मला मार.
भाग तिकडे माती उकरून.
माझी कुत्र्याची अवलाद आहे.
हो बाई, राम राम.
बाईच्या पाया पड. हा?
तेल तेल टाका, तेल टाका.
उग बहीण आहे म्हणून ग बसते.
हे तुझ्या बहिणीला.
दोघी आहे त्या एकदम मग.
कार्यक्रम करते नाही तुझा. ओ बाई, राम राम. बाई, तुमची जागरण
बाईला म्हणाल तुमचं तसलं झालंय का?
कसलं?
तसलं.
चौघांनी घेऊन जायचं आणि माघारी यायचं.
देव खा, देव घेऊन जाते ती बाई ती माहिती.
डांग डांग बुकुनांग बुकुनांग.
ए लगीन म्हणाले, लगीन लगीन.
आधी लग्नात, आव लग्नात बेजूवाली पुढं वाजवते, ते माग देवाक धरून नसते का? आणि पुढं डांग डांग.
ए थांब ए, त्याला जमतंय. हा, सुशा कसं आहे? सुशा डांग डांग कसं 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 कसं?
चाल.
ए
ए थांब ए, चाला ऐकू दे.
बाय, तुमचं एक विचारू का?
विचारा.
नाही तर तुम्ही मारसाल बघा, लागले इथं बांगडी.
तुषा,
ते तुमचा
बाईला एक काम कर, सरळ सरळ विचार, बाई तुमचं लगीन झालंय का?
काय? हा हा.
बाईला म्हणायचं
बाय, तुमचं लग्न झालंय का?
तुम्ही कुठनं आला, कुणाच्या कोण, तुमचं लगीन झालंय का, तुम्हाला नवरा किती, आपलं लेकर लेकर,
तुम्ही कुठून आला, कुणाच्या कोण, तुमचं लग्न झालंय का? नवरा किती विचारा तुमच्या.
अरे लेकर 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 लेकर.
लेकराचं बोल की लागा. बाय, तुम्हाला विचारलं तर राग येणार नाही तुमचं तसलं?
नाही ना.
बाई जर राग आला तर गु खाऊन तू कधी तोंडावर.
ए तू काय थोडं
थोडं.
हा त्याला मार. ए
मग नवऱ्याचा ताव माझ्यावर काढाली काय? बरं, घरी गेल्यावर सांगतो. बाय, ते तसलं झालंय का तुमचं?
कसलं हो?
ते मध्ये उभं राहायचं बामणानं.
लगीन लगीन नाही म्हणते बाई.
लग्न झालं नाही का
बहिणी किती म्हणाव बहिणी.
तुमचं लग्न?
नाही.
कसंच झालंय हो?
काय बॉम्बला काय झालं?
तुझं लग्न झालं नाही रे म्हणून बोंबलतोय बाई.
माझं तसंच झालंय तुझ्या.
तुझ्या कधी ध्यानात यायचं?
बाईला सांग, बाईला सांग, हे जे बी बाई काय लेकरं समजी मेले ती म्हणाव.
बाय, काय सांगायचं?
आई बाप वनवासी झाले ती.
काय होत काय नाही हो? काय सांगायचं?
जवळ या.
तुमचा नवरा नवरा मेलाय का
नाही
इकडे या.
तुमचा?
लग्नच नाही झालं.
हा,
नाही.
आईला मग लाका चांगलाय.
मग ह्याच्यात पण तसं झालंय हो.
बाईला म्हणाव गाणं येतंय का गाणं?
हा बाय, तुम्हाला तसलं येतोय गाणी फिनी म्हणायला?
हो, येतात की.
बरं, असं करा, तुमच्या बहिणी फिनी कुठं आहे त्या?
आहेत की.
बुलाव तेरे बहीण को.
मी मार खातो तो पण बुलावते रे बहीण को, मी मार खातो. काय लागा बाय, तुम्हाला बहिणी आहे त्या?
जवळ या की, जवळ या की.
हो, आहेत.
बोलवा तुमच्या बहिणीला, मला बघायचंय.
हा कुठं तुझी बहीण ग?
बोलवा बोलवा, किती जण आहे?
आम्ही तिघी जणी आहे.
तुझ्या बहिणीला बोलव.
बोलवा बहिणीला.
ए सुश्या.
हो.
बाया चांगल्या चांगल्या द्या.
हा, मिरजा पशी आहे त्या.
आम्ही तिघी बहिणी.
तुम्ही तिघी बहिणी?
हा, या तिघी आहेत त्या.
हा?
एका खालच्या एक, एका खालच्या एक.
एका पाठीत मागच्या एक म्हण रे.
आणि एका पाठची एकच म्हणलं.
गप तू. बाय, एक विचारू का? ही तुमची कोण आहे?
मम्मी.
आणि तुम्ही?
आई.
बाया उलटल्या.
उलट बोलल्या म्हणा, उलट. हो बाई, ही तुमची आणि तुम्ही हिची?
मम्मी. आई.
तसंच बाई आमचं बी आहे.
सांग, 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 सांग. बायला म्हणाव.
हे माझे पप्पा.
ए, ए, पप्पा, पप्पा. हो, हो, हो.
हे माझे पप्पा.
हा, मी पप्पा.
ते माझे डॅडी.
कशाला? पप्पा आहे की मी?
डॅडी.
डॅडी, पप्पा.
हे माझे पप्पा, हे माझे डॅडी. हा बाई, हे आमचं असं नातं आहे.
हा.
हे माझे पप्पा आणि हे माझे डॅडी. हा, मी ह्यांच्या आईचा नवरा.
डॅडी, हो.
ए, पप्पा.
बघ बाबा, तू बायांचं.
तुझ्या इकडे. विचार बाईला इकडे.
बायांचं काय रूप घडवलं देवानं?
अरे काय ना का, हिला घडवलं असेल.
तिला घडवलं?
ब्रह्मदेवानं.
ब्रह्मदेवानं.
हा.
आणि कुठल्या?
हिला घडवलं विष्ण्यानं. विष्णू देवानं.
छोटा ते.
असल्यामुळे तर त्याची पार्टी बंद पडली इसण्याच्या. हिला घडवलं?
ब्रह्मदेवानं.
हिला घडवलं?
विष्णू देवानं.
हिला कुणी घडवलं?
विष्णू महेश्वरानं.
काय विष्णू रजेवर होता का?
महेश्वरानं.
हिला घडवलं महेश्वरानं.
हा.
आणि ह्याला कुणी घडवलं?
त्याला वय?
हा.
पवारवाल्यानं.
महाराज, छोटा ते.
बरं आहे, छोटा हत्ती. घडवलं असेल, घडवलं असेल. लॉकडाऊन चाललं होतं ना. बरं, असू द्या बाय. हा.